दे म्हणल्या बरोबर द्रौपदीच्या तोंडातून शब्द निघाला, दुर्योधना, आशीर्वाद मागल्यानं मिळत नसते, कर्तव्यानं मिळत असते. अरे तुमचं आशीर्वाद मागण्या इतकं किंवा आशीर्वाद घेण्या इतकं कर्तव्य चांगलं नाही. आणि मी तुला खोटा आशीर्वाद कशाला देऊ? अरे तुमचा पराभवच होणार आहे, विजय होणारच नाही. मी खोटा आशीर्वाद तुम्हाला कशाला देऊ? पहा, पोटच्या मुलाला गांधारी म्हणते तुमचा विजय होणार नाही. दुर्योधनानं प्रश्न विचारला, माते आमचा का पराभव, शत्रूचा विजय का आणि आमचा पराभव का? पण तिथं शत्रू मित्र सारखे. गांधारीनं उत्तर दिलं, दुर्योधना ऐक उत्तर. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, दया तेथे धर्मू, धर्मू तेथे आत्मारामू आणि आत्मारामू तेथे श्री विजय. आणि जिथं चंद्र असते तिथंच चांदण्या राहतात, जिथं शंभू आहे तिथंच भवानी आहे, जिथं दया आहे तिथं धर्म आहे, जिथं धर्म आहे तिथं भगवंत आहे आणि जिथं भगवंत आहे त्याचा विजय आहे. तुमच्याकडं दया नाही, तुमच्याकडं धर्म नाही, तुमच्याकडं न्याय नाही, तुमच्याकडं देव नाही, म्हणून तुमचा विजय नाही. पांडवाकडे दया आहे, पांडवाकडे धर्म आहे, पांडवाकडे देव आहे, म्हणून पांडवांचा विजय आहे. पोटच्या मुलाला सुद्धा मृत्यूदंडाची शिक्षा देणारी गांधारी. म्हणून महाभारतामध्ये गांधारीला पद आहे ते कोणतं? सत्यप्रिय गांधारी म्हणतात. गांधारीला सत्यप्रिय गांधारी. आजही दवाखान्यात गेलं तर धन्वंतरीचे फोटो असते, देवाचा वैद्य धन्वंतरी. प्रत्येक डॉक्टर त्या धन्वंतरी जवळ जातो आणि आशीर्वाद मागतो, देवा माझ्या हातून दुष्कृत्य घडू देऊ नको, चांगला यश प्राप्त होऊ दे, रोगी बरा होऊ दे. आणि प्रत्येक कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये गांधारीच्या हातात तराजू आहे. कोणत्या कोर्टात जाऊन पहा, गांधारीच्या डोळ्याला पट्टी बांधलेली आहे आणि तिच्या हातामध्ये न्यायाचं तराजू आहे. गांधारी आजही कीर्तीनं अजरामर आहे. जे स्वतःच्या पोटच्या मुलाला सुद्धा मृत्यूदंडाची शिक्षा देणारी ती गांधारी माता. आणि एवढं पद कमविणं सोपं नाही. 100 मुलं मरण्याची प्रतिज्ञा करणं, पोटचे मुलं, साधी गोष्ट आहे का? युद्धाच्या अगोदर निकाल चांगला होता, पण युद्ध संपल्यावर देवाची ताकद होईना गेली तिथं जाऊन सांगायला. त्यावेळेला भगवंतानं विचार केला, आता काय करावं. व्यास महर्षीला बोलावलं आणि सांगितलं, महर्षी, कौरवांचा पराभव झालेला आहे, पांडवांचा विजय झालेला आहे. पांडवांच्या कुळीमध्ये कुलदीपक जन्माला आलेला आहे. या सुमुहूर्तावर राज्य पांडवायला द्यायचं आहे. पण तिथे एक पतिव्रता आहे, गांधारी माता. तिच्या समोर जाऊन सांगायला माझी हिंमत होत नाही, तुम्ही माझ्या सोबत चला. आता देव आहे, त्याने आसरा करावा का हो? त्याचा आसरा कशा करता? सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी. देवाला सुद्धा सद्गुरूची गरज आहे. 5 पांडव, द्रौपदी, सुभद्रा, भगवंत, व्यास महर्षी एवढे मिळून हस्तिनापूरला आले आणि विजयाची घोषणा दिली. आता काही घोर नाही, पाठीमाग सद्गुरू आहेत, सद्गुरू सारखा असता पाठीराखा. पांडवांचा विजय झाला, पांडवांचा विजय झाला, पांडवांचा विजय झाला. हे बातमी ऐकल्या बरोबर गांधारीनं सांगितलं, शक्य नाही, शक्य नाही, शक्य नाही. आमच्या बाजूनं युद्ध करण्याकरता इच्छाधारी मरण असणारे पितामहा भीष्माचार्य, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, कर्णासारखा महारथी आमच्या बाजूने असताना आमचा पराभव कसा व्हावा आणि पांडवांचा विजय कसा झाला?
हा प्रश्न विचारला. त्यावेळेला व्यासानं गांधारीला दिव्य दृष्टी दिली आणि गांधारीनं 18 दिवसाचं युद्ध आपल्या नजरेनं पाहिलं आणि सांगितलं, कृष्णा, हे जे घडलं सगळं घडलं ते तुझ्या कुटील नीतीमुळं, तुझ्या गनिमी काव्यामुळं माझा वंश खंडन झाला. नीतीनं जर युद्ध केलं असतं तर विजय कौरवांचा झाला असता, पांडवांचा पराभव झाला असता. तू नीती सोडलास, देव असून नीती सोडलास, तुला शोभलं नाही, माझा वंश खंडन केला. कृष्णा, तू जसा माझा वंश खंडन केलास तसा मी तुला शाप देते, माझ्या शापानं तुझा सुद्धा वंश खंडन होईल. गांधारीनं शाप दिला. भगवंत म्हणले, माते, तुझी आज्ञा मला प्रमाण आहे, तुझी आज्ञा मला मान्य आहे. आणि गांधारी मातेचा शाप सुद्धा भगवंतानं स्वीकारला. गांधारी इतकी खडतर अंतकरणाची नव्हती. जर भगवंतानं उशाप मागला असला तर गांधारीनं अवश्य उशाप दिला असता. पण भगवंत म्हणतात, गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. मी जरी गुन्हेगार असलो तरी मला गुन्ह्याची शिक्षा झालीच पाहिजे. म्हणून भगवंतानं ते शाप मान्य केला. आणि आता <clears throat> धर्माला राज्य द्यायचं. सिंहासनावर बसलेल्या माणसाचा अपमान करता येत नाही. भगवंत धृतराष्ट्राला म्हणले, पितामह, आजवर तुम्ही कौरवांचं राज्य केलं, कौरव हे तुमचेच होते आणि पांडव हे तुमचेच आहेत. जसं आजपर्यंत कौरवांचं राज्य केलं तसं पांडवांचं राज्य सुद्धा तुम्हीच पहा. पांडव अज्ञान आहे, हे राज्य तुम्हीच सांभाळा. असं म्हणता येत नाही आता तुझा कालावधी संपला, तू खाली उतर. अपमान करता येत नाही व्यासपीठावरल्या माणसाचा. उत्तर आलं धृतराष्ट्राकडून. काय उत्तर आलं आहे का? कृष्णा, तू मला जितका अज्ञान समजितोस तितका अज्ञानी मी नाही. तू मला जितका लाचार समजितोस तितका मी लाचार नाही. अरे कौरव ही माझेच होते आणि पांडव ही माझेच होते, पण हे राज्य मिळविण्याकरता 18 अक्षौहिणी सैन्य संपवावं लागलं.
महाभारताचा इतिहास घडावू लागला. आणि एवढं करून जर मी राज्य घेतलं तर माझ्यासारखा लाचार या जगात कोणी राहणार नाही. स्वाभिमानानं सांगतो, पांडव माझे आहेत, धर्म माझा आहे आणि माझ्या धर्माला मी राज्य देईल. माझं राज्य मी माझ्या धर्माला देईल. नुसतं म्हणला नाही तर खाली उतरला, धर्माला सिंहासनावर बसविलं, धर्माचा राज अभिषेक केला आणि धृतराष्ट्र राजाचा बाप झाला. या ठिकाणी पांडवांचा विजय, धर्माला राज्य. कथा अतिशय आनंदात आलेली आहे. कथा कुठं सोडावं याला बी मर्यादा असते. कथा दुःखामध्ये नेऊन सोडू नाही, राज्यवैभवामध्ये नेऊन सोडायला घोरच नाही. कोणाला बी सुख पाहिजे की दुःख पाहिजे. आणि वेळ सुद्धा आपला तेव्हाच संपला होता 4लाच, पण सूचना आली 4:30 पर्यंत चालू द्या महाराज. वेळ संपत आलेली आहे. आजचे अन्नदाते नारायणराव गोपीराज हंबर्डे, आजचे अन्नदाते नारायणराव गोपीराज हंबर्डे हे अन्नदाते आहेत, जे आजच्या पंक्तीचे यजमान तुमच्या नियमानं जे ठरलेले आहेत ते आरतीला येतील, आरती होईल आणि नंतर सांगता होईल. त्याकरता आरतीचे यजमान हजर व्हा. तोपर्यंत एक
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी नाहल हो, पांडुरंगी नाहल हो. चंद्रभागा तीर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, नामाचा गजर, नामाचा गजर.
सगळेजण उभं राहा आरतीला.
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. हो श्री शुकमुनीने परम भक्तीने नाना परीने गायले ज्या हरिचरिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो
जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
येथे व्यासाची वाणी, सार्थक हरी गुण गावोनी. शास्त्र पुराणे मुकुटमणी, परम प्रेम अमृत जननी. सहज सेविता भाविक भक्ता, उदार दाता, मोक्ष तत्वता दे हाता, आरती
करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
अपार गमते जणू मानस तीरथ, द्वादश सोपान.
युक्त निर्मल भक्ती गले भरित विहरे हरिहंस चित हो लोक सुखमले संत सेवुनी रमले भान हरपले रस तीर्था आरती करू तुझ
भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
अपार महिमा ग्रंथाचा बदलेना कोणा साचा, प्राणची कीर्तनकाराचा मेवा कविवर संताचा हो सद्बोधाचा स्वयंप्रभेचा द्वादश कळीचा रव्यंतरीचा तमहरता आरती करू तुझ भगवंता. जय हो हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता.
ग्रंथ नोहे हा श्री कृष्ण गीते वेधी मन पूर्ण.
अनन्य हो काया शरण खचित टळे जन्म मरण.
हो
त्रिताप जाती चिरे
शांती नाथही वदती कृष्ण पदी ठेवू माता आरती करू तुझ भगवंता.
जय हो जय हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता.
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं सन्तयामि भवं भवानी सहितं नमामि. हरिलोकांगणवतीन चरण डोळान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगनाथ पूजन भावे वाळीन मने नामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना प्रकृतिस्व करोमि यद्यत् सकलं परं नारायणाय. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.